महाराष्ट्र शासनाच्या बाष्पके संचालनालय म्हणजे बॉयलर इन्स्पेक्शन विभागातर्फे महाराष्ट्रातील साखर कारखान्यासाठी उत्कृष्ट बॉयलर वापर स्पर्धा घेण्यात आली. त्या स्पर्धेमध्ये panhala तालुक्यातील आसुर्ले पोर्ले इथल्या Datta Dalmia Bharat Sugar and Industries Limited कारखान्याला राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालंय. महाराष्ट्र शासनाच्या बाष्पके संचालनालयातर्फे महाराष्ट्रातील साखर कारखान्यामधील उत्कृष्ट बॉयलर वापरासंदर्भात स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये panhala तालुक्यातील आसुर्ले पोर्ले इथल्या Dalmia Bharat Sugar and Industries Limited कारखान्यानं राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवलंय. मुंबई इथं झालेल्या कार्यक्रमात संचालनालयाच्या वार्षिक कार्यक्रमामध्ये बॉयलर संचालनालयाचे संचालक डी पी अंतापूरकर, सहसंचालक जी डी वानखेडे, प्रादेशिक सहसंचालक विनोद बारमट्टे यांच्या हस्ते दत्त दालमियाचे इंजिनिअरिंग हेड शिवप्रसाद पडवळ आणि सिनियर मॅनेजर सुंकरा रेड्डी यांनी पुरस्कार स्वीकारला. दरम्यान दालमिया साखर कारखान्यामध्ये बॉयलर आणि इतर सर्वच उत्पादन क्षमता पूर्ण कार्यक्षमतेनं चालण्यासाठी युनिट हेड एस रंगाप्रसाद यांचं मार्गदर्शन मिळाल्याचं एच आर हेड सुहास गुडाळे यांनी सांगितलं. यावेळी शिवप्रसाद पडवळ, चिंतामणी पाटील, संभाजी भोसले, संग्राम पाटील, मनीष अग्रवाल, मणिकंदन उपस्थित होते.